नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या ज्योतिषीय बदलाविषयी बोलणार आहोत आणि हा बदल तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन पहाट घेऊन येऊ शकतो. खरं तर अनेक लोकांना शनिदेवाचे नाव ऐकताच भीती वाटते, कारण अनेकांचा असा समज आहे की शनी हा एक क्रूर ग्रह आहे. पण जर तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पाहिले तर शनिदेव हे कर्माचे आणि न्यायाचे देव आहेत आणि ते व्यक्तीला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. आणि दिवाळीपूर्वी म्हणजेच 3 ऑक्टोबर 2025 रोजी शनिदेव त्यांच्या चालीमध्ये एक मोठा बदल करणार आहेत आणि या बदलाचा काही राशींवरती खूप असा शुभ परिणाम होणार आहे. चला याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्योतिषशास्त्रामध्ये शनिदेवाला न्यायाचा आणि कर्माचा देव मानले जाते. तो व्यक्तीला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार योग्य असे फळ देतो आणि शनीची हालचाल खूप संथ असल्यामुळे त्याचे प्रत्येक संक्रमण किंवा हालचालीतील बदल प्रत्येक राशीच्या जीवनावरती मोठा आणि दीर्घकाळ असा टिकणारा परिणाम करतात. आणि असे म्हणतात की जर शनिदेव प्रसन्न असतील तर ते एखाद्या व्यक्तीला गरिबीतून राजा बनवू शकतात आणि जर ते रागवले तर राजाला दरिद्री देखील बनवू शकतात. आणि यावर्षी होणारा हा ज्योतिषीय बदल विशेष म्हणजे 3 राशीसाठी खूपच शुभ ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की पहिली भाग्यवान रास नेमकी कोणती. तर पहिली रास आहे वृषभ. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाच्या हालचालीतील बदलांमुळे वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये मोठे सकारात्मक बदल दिसतील. तुमची जी कामे खूप काळापासून थांबलेली होती ते आता पूर्ण होणार आहे. तुमच्या करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये मोठी प्रगती होईल. पैशाची आवक वाढण्याची शक्यता आहे आणि नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदीचा योग आहे. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण असेल आणि तुमचे वैवाहिक जीवन अधिक गोड होईल. त्याचबरोबर तुम्ही केलेली कोणतीही गुंतवणूक या काळामध्ये तुम्हाला चांगला नफा देईल. आता जाणून घेऊया दुसरी भाग्यवान रास नेमकी कोणती. तर दुसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनिदेवाचा हा बदल मोठे सरप्राईज घेऊन येईल. या काळामध्ये नशीब पूर्णपणे तुमच्यासोबत असेल आणि कठीण परिस्थितीत देखील तुम्हाला यश मिळेल. शिक्षण आणि करिअरमध्ये नवीन आणि चांगल्या संधी मिळतील आणि जे लोक बेरोजगार आहेत त्यांना लवकरच नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या उत्पन्न आणि समाजातल्या सन्मानामध्ये वाढ होईल. नवीन प्रवासातून देखील तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. आता पाहूया तिसरी आणि शेवटची भाग्यवान रास आणि तिसरी रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांवरती शनिदेव विशेष आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत, कारण शनिदेव याच राशीचे स्वामी आहेत. आर्थिक दृष्टिकोनातून हा बदल तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल. तुमच्यावरती खूप काळापासून सुरू असलेले कोणतेही आर्थिक संकट संपेल आणि तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल आणि हा काळ व्यावसायिकांसाठी अत्यंत फायदेशीर राहील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी पदोन्नती आणि पगारवाढीची शक्यता आहे आणि यासोबतच कौटुंबिक जीवनात देखील शांती आणि आनंद अनुभवायला मिळेल. आणि अशा प्रकारे शनिदेवाच्या या बदलांमुळे वृषभ, मिथुन आणि मकर राशीच्या लोकांचे जीवन चमकणार आहे. पण लक्षात ठेवा, शनिदेव कर्माचे फळ देतात, त्यामुळे तुम्ही केलेली चांगले कामेच तुम्हाला या फळाचा आनंद देतील. तुम्ही यापैकी कोणत्या राशीचे आहात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.